आणि आता मोठी बातमी आपल्याकडे येते. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हेंवर अजित पवारांनी नाव न घेता टीका केलेली आहे. खासदाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले, आता त्यांच्या विरोधात उमेदवार दिला तर तो निवडून आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार असं देखील म्हणत अजितदादांनी अमोल कोल्हेंना ओपन चॅलेंज दिलेला आहे. ही मोठी बातमी आताच्या क्षणाची आपण पाहतोय. कोल्हेंविरोधात उमेदवार निवडून देणार, अजितदादांनी कोल्हेंवर नाव न घेता टीका केली आहे. अजितदादांनी कोल्हेंनाच आता ओपन चॅलेंज दिलेला आहे. त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं असं देखील यावेळी अजितदादांनी म्हटलंय. तर यावेळी अजित पवारांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आपण पाहूया.
त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे. त्या खासदाराला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे. आम्हाला वाटलं होतं की ते वक्ते उत्तम आहेत, वक्तृत्व चांगलं आहे, उत्तम कलाकार आहे, संभाजी महाराजांची भूमिका अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी बजावलेली आहे. तू, तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
तर या संदर्भात अधिक बातचीत करण्यासाठी आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत खासदार अमोल कोल्हे. अमोलजी स्वागत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजितदादांनी थेट ओपन चॅलेंज दिलेलं आहे, तुम्ही मतदारसंघात लक्ष देत नाहीत असं त्यांनी म्हटलंय.
हे बघा, आदरणीय दादा हे फार मोठे नेते आहेत आणि इतक्या मोठ्या नेतृत्वाविषयी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लहान कार्यकर्त्यांना बोलणं उचित ठरणार नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की दोन जुलैच्या आधीपर्यंतही सर्वे सर्वा किंवा महाराष्ट्रातलं सगळं काही पाहणारे आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आदरणीय दादाच नेते होते. माझा कान धरण्याचा अधिकार त्यांना तेव्हाही होता, आजही वयाच्या ज्येष्ठत्वाने आणि त्यांच्याविषयी असणाऱ्या आस्थेपोटी त्यांना आजही अधिकार आहे. जर असं त्यांना वाटत असेल तर त्याच वेळी त्यांनी कान धरला असता तर नक्कीच कामात सुधारणा केली असती. पण मला असं वाटतं की दोन वेळा संसद रत्न पुरस्कार पहिल्याच टर्ममध्ये मिळणं, देशातले जेवढे खासदार फर्स्ट टर्मचे आहेत त्याच्यामध्ये तिसरा क्रमांक पटकावणं, सातत्यानं संसदेत ज्या आग्रही भूमिका असतील, शेतकरी विषयक असतील, महाराष्ट्र विषयक असतील, ज्या भूमिका मांडणं, या प्रत्येक वेळी दादांनी तोंड भरून कौतुक केलेलं आहे, पाठीवर शाबासकीची थाप सुद्धा दिलेली आहे.
हम्म हम्म हां हम्म
त्यामुळे आज दादा असं काहीतरी म्हटलंय तर लगेच त्याच्यावर प्रतिक्रिया देणं हे उचित ठरत नाही, कारण त्यावेळी त्यांनी पाठीवर हात ठेवून कौतुक केलंय, त्याने आणखी चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळालीच ना, हे नाकारून कसं चालेल?
बरं अमोलजी, तुम्ही म्हणताय त्यांनीच पाठीवर हात ठेवून कौतुक केलेलं आहे, पण तुमच्या विरोधात उमेदवार दिला तर तो निवडून आणण्यासाठी देखील ते प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय.
शंभर टक्के हे राजकारण आहे आणि आता त्यांनी भूमिका बदललेली आहे, त्यामुळे त्या भूमिकेनुसार आता त्यांना हे प्रत्येकाला स्वातंत्र्य आहेच आहे.
बर बर बर
त्यामुळे आदरणीय दादांची तशी जर भावना असेल, तशी जर इच्छा असेल तर त्याला कोण काय बोलणार आहे?
अगदी निश्चित. बर बर खूप खूप धन्यवाद. खासदार अमोल कोल्हे स्वतः आपल्या बरोबर जोडले गेलेले होते. दादा फार मोठे नेते आहेत असं अमोल कोल्हेंनी Saam टीव्हीशी बोलताना म्हटलेले, वेळीच कान धरला असता तर सुधारणा झाली असती असं देखील अमोल कोल्हेंनी आता बोलताना म्हटलंय.